ताज्या बातम्यांसाठी राष्ट्रगीत न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
अरे अरे, कुठे फेडशील हे पाप? पंचगंगेला जुन्या काळातील लोक पवित्र नदी मानतात. यामुळे अनेक वृद्ध महिलांसह काही महिला या पंचगंगा नदीची पूजा करण्यासाठी येतात. आज अशाच पद्धतीने काही महिला आल्यानंतर त्यांनी पंचगंगा नदीतील कोरडे पात्र, वाढलेली जलपर्णी, काळे पाणी, मृत्युमुखी पडलेले मासे पाहून अक्षरशः त्यांना दुःख झाल्याचे दिसून आले. त्यांनी याबाबत काहीही बोलले नाही, पण त्यांच्या चेहऱ्यावरचा हावभाव या नदीबद्दल दिसून आला. यामुळे जाता जाता एक वृद्ध महिलेनेही नदीची अवस्था पाहून कुठे फेडतील हे पाप असे ती सहज बोलून गेली. यामुळे प्रदूषण मंडळाने व महापालिका प्रशासनाने आता पूर्णपणे जागे होऊन या पंचगंगा प्रदूषण मुक्तीचा प्रश्न कायमपणे धसास लावावा ही मागणी आता जनतेतून होऊ लागली आहे.